नमस्कार, आदाब. मी मिर्झा इसा बेग, max PBN लाईव्हमध्ये आपले हार्दिक स्वागत. आजच्या विशेष बातमीमध्ये पहा. पाथरी पंचायत समिती येथे 76वा प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण पंचायत समिती प्रशासक तथा गट विकास अधिकारी ईश्वर बाळू पवार यांच्या शुभ हस्ते करण्यात आले.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे, जय हिंद.
प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा. परेड विश्राम. लगेचच आता राज्यगीत होणार आहे, तरी सर्वांनी जागेवर थांबायचं आहे. राज्यगीत के लिए तैयार होंगे, तैयार हो. परेड साउथ, एक साथ राज्यगीत शुरू करेंगे. शुरू कर.
महाराष्ट्र माझा गर्जा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा गर्जा, महाराष्ट्र माझा. तुझी पुणेरी गडगड महाराष्ट्र सुताईला जबाब देती सह्याद्रीचा सिंह गरजतो, पृथ्वीतून नाद घुमला, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा गर्जा, महाराष्ट्र माझा. छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे.
खेळती खेळती खेळी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, पितळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, साठी झिजला. महाराष्ट्र माझा, जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र.
Max PBN live.